एकदम बजेटमध्ये घर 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 तुमच्या हक्काच्या जागेवरती तुमच्या बजेटनुसार one B H K, two B H K, three B H K, four B H K घर, बंगलो तुम्ही तुमच्या बजेटप्रमाणे बांधून घेऊ शकता. पवार डेव्हलपर या ठिकाणी तुम्हाला जागाही देणार आहे आणि नवीन कोरं घर सुद्धा बांधून देणार आहे, ते पण एन ए प्रोजेक्टवरती, की ज्यावरती आरामात लोन करू शकता. पुणे सिटी उरुळी कांचन पासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती डांबरी रोड टच हा प्रोजेक्ट असेल.
या ठिकाणी अक्षरशः लोकांची झुंबड उडाली, झुंबड म्हणजे झुंबड उडाली अक्षरशः. महाराज, एवढ्या जलद गतीने कुठलाच प्लॉट संपला नसेल आतापर्यंत आपला. अक्ष- बाजार उठला, अख्खा प्लॉट सोल्ड आउट आहे. फक्त बोटा मोजणे इतके काहीतरी प्लॉट त्या ठिकाणी शिल्लक असतील. अं, त्याचे व्हिडिओ पुराव्यासकट व्हिडिओ मी या ठिकाणी तुम्हाला दाखवतोय. जेवढे काय मला त्यांचे इंटरव्ह्यू घेता आले ते मी तुमच्यापर्यंत. आणि आठ लाखाचा प्लॉट तुम्हाला साडेसात लाख रुपयामध्ये देत आहे, विथ नावावरती करून देत आहे. लक्षात घ्या, बाहेर तुम्हाला स्टॅम्प ड्युटी वेगळी असते, ॲडव्होकेट चार्जेस वेगळे असतात, खरेदी खताचा खर्च वेगळा असतो, काही ठिकाणी इन्फ्रा चार्जेस घेतात, जे मी मागाशी तुम्हाला सांगितलं. पण या ठिकाणी साडेसात लाख रुपयामध्ये तुम्हाला त्याच्यात रजिस्ट्री आहे, खरेदी खताचा खर्च आहे, स्टॅम्प ड्युटी आहे, त्याच्यानंतर लक्षात घ्या वकिलाची सुद्धा फी त्यात इन्क्लूड आहे. सगळं काही तुम्हाला साडेसात मध्ये मिळतंय. फक्त बोटा मोजणे इतके प्लॉट शिल्लक आहे. किती लोकांनी या ठिकाणी प्लॉट घेतले तुम्ही पाहू शकता. त्यांचं दोन अडीच गुंठ्याचं बुकिंग आहे. ते शनी शिंगणापूरवरून आलते, त्यांचं दोन अडीच गुंठ्याचं, हे जवळ आलते, त्यांचे दोन अडीच गुंठ्याचं आहे. ते अजून दोन चार गुंठे घेणार आहेत. अजून तीन चार लोक आलेले आहेत. दोन गुंठे तर ऑनलाईन बुक झालेले आहेत. लवकरात लवकर या. साडेसात लाख रुपयामध्ये एकही रुपयावरती न भरता सातबारा सकट, खरेदी खर्चासकट आणि ऍडव्होकेट वकिलाच्या फी सकट हा प्लॉट तुमच्या नावावरती या ठिकाणी करून देण्यात येईल. आणि पुष्कळ अमेनिटीज दिलेल्या आहेत, पुष्कळ सुविधा दिलेल्या आहेत. व्हिजिट करा आणि प्लॉटचे मालक.
आशीर्वाद देती हूँ और ये और आगे बढ़े, तरक्की करे। और, और मैं बहुत अच्छा इन्हें जानती हूँ और पहचानती हूँ और पर्सनल मिलके भी दो गुंठा जगह ली देखो।
हाँ, तो और ये मैं हमने ऑलरेडी एडवोकेट को अच्छे पुणे के जो बड़े से बड़े लॉयर उनको दिखा के पूरा सर्किट निकाल के एन ए की प्रोजेक्ट है जिसमें बैंक लोन होता है, इंडिविजुअल सात बारह होता है. एक सौ ग्यारह गुंठा लेने के बाद फ्यूचर में जो तकलीफ होती है ना, वो आपको हजम नहीं होती और आगे चल के पछतावा होता है, आपको भी होता है, आपके बच्चे को भी होता है. इसलिए आप एन ए लो, सेफ रहो, सेफ रहो. यहाँ लो ऐसा कुछ नहीं, कहाँ पर भी लो, लेकिन एन ए लो, लीगल लो और सेफ रहो, क्लिअर रहते हैं.
और इनके पेपर पूरे क्लियर.
सर नांदेडवरून आलेले आहेत आणि हे सर हडपसरमध्ये असतात. या ठिकाणी जवळजवळ चार प्लॉट आज त्यांनी बुक केले. कालच्या ताईंनी जवळजवळ पाच गुंठ्याचा प्लॉट बुक केलाय आणि त्याच्या आधी जवळजवळ एक सोळा गुंठ्याचा प्लॉट बुक झाला. त्याच शेजारी एक प्रोजेक्ट येतो बारा लाख रुपये गुंठ्यानी येणे, महारेरा सँक्शन असेल, हाही महारेरा सँक्शन आहे. पण लवकरात लवकर बुकिंग करा. त्याचे नशीब असतील त्यांना त्या रेटमध्ये आपण ते प्लॉट देऊ फक्त. आणि नियोजित आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या अंतरावरती पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे. ते आतमध्ये सर तुम्हीच आहेत ना? सरांनी जवळ त्या ठिकाणी दोन गुंठे घेतले तर तीन लाखाचा त्यांनी चेक दिलेला आहे, लोन करून ते प्लॉट घेतले. आणि या ठिकाणी सरांनी एक एक हजार शहात्तरचा प्लॉट घेतला ना तुम्ही. तुमचं काय नाव आहे सर?
अमित ठाकरे.
अमित ठाकरे. तुम्ही परत तिथे राहिला आहेत ना? तर त्यांनी एक लाख रुपयाचा या ठिकाणी चेक दिलेला आहे. एरडून आलेले आहेत. तर या ठिकाणी हा त्यांचा हे दोन प्लॉट गेलेले आहेत, नऊशे चार नऊशे चार स्क्वेअर फूटचे एन ए प्लॉट आहे. लक्षात घ्या, ह्याचे पेपर ऑलरेडी आम्ही व्हॉट्सअपला पाठवत असतो. तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठल्याही वकिलाला दाखवून घ्या, महारेरा नंबर आहे, सगळी माहिती काढा. शंभर टक्के लिगल प्रॉपर्टी, याला लोन बिन सगळं होतं. चार गुंठ्याचा प्लॉट या ठिकाणी बुक केलेला होता. तुम्ही पुन्हा स्टेशनवर आले ना?
आहे. आणि ताईंसमोरच एक नांदेडवरून कॉल आला, उद्या त्यांचं एक चार साडेचार गुंठ्याचं बुकिंग होईल. म्हणजे या ठिकाणी जेमतेम प्लॉट संपलेत. आता लवकरात लवकर व्हिजिट करा, प्लॉटचा मालक व्हा. ह्याच्या पुढे जर तुमचे कॉल आणि ह्या रेटने तुम्ही प्लॉट मागितला तर कृपया करून ह्या रेटने तुम्हाला प्लॉट मिळणार नाही. त्यांचं कन्स्ट्रक्शन होतं, माइंड थोडा प्लॅन थोडा चेंज केला. या ठिकाणी दोन अडीच गुंठ्याहून जवळजवळ सरांनी साडेनऊ गुंठ्याचा म्हणजे जवळ जवळ दहा गुंठ्याचा प्लॉट या ठिकाणी हा बुक केलेला आहे. आणि या ठिकाणी बऱ्याच लोकांनी दहा गुंठे, अकरा गुंठे, वीस गुंठे असे एन ए प्लॉट बुक केलेले आहेत की ज्याच्यावरती तुम्हाला ऐंशी ते नव्वद टक्के लोन होतं. एसबीआय बँकेचं होतं, ऍक्सेस होतं, एचडीएफसी होतं, एल I C होतं, सगळ्या बँकेचं लोन तुम्ही याला करू शकता कन्स्ट्रक्शनसाठी, प्लॉटसाठी. तर हा जो प्लॉट आहे एन ए प्लॉट आहे आणि या ठिकाणी सरांनी आता दोन लाख रुपयाचा चेक दिलेला आहे आणि या ठिकाणी तुम्ही त्यांची पावती पाहू शकता. पण या ऐंशी नव्वद टक्के लोन होतं. या ठिकाणी सर चंदनगरवरून आले ना सर? चंदनगरवरून आले. सर नाव काय आपलं?
संभाजी बेनके.
संभाजी बेनके. म्हणजे या ठिकाणी सरांनी जवळजवळ आज हे तीन प्लॉट बुक केलेले आहेत. एक हे चाळीस, हे चाळीस आणि हे एकोणचाळीस आणि चार पाच गुंठे वेटिंग वरती आहेत. तर लवकरात लवकर व्हिजिट करा, कारण हा प्लॉट संपल्यानंतर परत तुम्ही जे अपेक्षा करता की ह्या रेटने आम्हाला पुढचा प्रोजेक्ट मिळावा ते शक्य नाही. कारण कोलवडीत आले सर, सरांची कोलवडीमध्ये प्रॉपर्टी आहे आणि सर कुठून आले? कात्रजवरून आले. तर लक्षात घ्या, आमच्या कात्रजची, मी राहायला स्वतः वारजे साईडला आहे. आमच्या कात्रज, वारजे, नरे, आंबेगाव, धायरी, परत वाघोली, इकडे खेड शिवापूर, त्याच्यानंतर हे आपलं पीसीएमसी असेल, हिंजवडी असेल, बाणेर असेल, पाषाण असेल, एवढ्या लोकांनी येऊन या ठिकाणी प्लॉटिंग घेतलं. म्हणजे मला असं वाटतं आता या ठिकाणी फार बोटा मोजण्याचे प्लॉट शिल्लक आहेत.
कंपाऊंड मिळणार आहे. तुमच्या प्रत्येक प्लॉटला वॉल कंपाऊंड मिळणार आहे. त्याचबरोबर हे जे रस्ते आहेत ते पूर्ण डांबरी रस्ते या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर रस्त्याने स्ट्रीट लाईट मिळणार आहे, सुंदर अशी नारळाची झाडे मिळणार आहे, त्याचबरोबर डीपी फीडर मिळणार आहे, अंडरग्राऊंड वायर कनेक्शन मिळणार आहे, त्याचबरोबर ड्रेनेजची सुद्धा सुविधा आहे. एवढा सुंदर प्लॉट फक्त साडेसातशे रुपये स्क्वेअर फुटाप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. Project N A MahaRERA sanction असल्यामुळे या प्रोजेक्टवरती तुम्ही आरामात लोन सुद्धा करू शकता किंवा कॅशमध्ये हा प्लॉट घेऊ शकता. त्याचबरोबर तुमच्या घराला सुद्धा या ठिकाणी लोन होईल, स्वतंत्र सातबारा होईल, स्वतंत्र खरेदी खत होईल आणि भविष्यात कधीही तुम्हाला या प्रॉपर्टीची अडचण होणार नाही अशी लिगल प्रॉपर्टी आहे. म्हणून या ठिकाणी साडेसात लाख रुपये गुंठा ह्या हिशोबाने एन ए प्लॉट्स उपलब्ध होणार आहेत. संपूर्ण डेव्हलप करून या ठिकाणी तुम्हाला हा प्लॉट मिळणार आहे. त्याचबरोबर या प्लॉटमध्ये अडीच एकरमध्ये भव्य मोठं कॉलेज सुद्धा होणार आहे. अतिशय चांगल्या लोकेशनवरती चांगली प्रॉपर्टी तुम्हाला मिळत आहे. याच प्लॉटमध्ये तुम्हाला क्लब हाऊस आहे, गार्डन आहे, मुलांना खेळण्यासाठी पार्क एरिया आहे, नाना नानी पार्क आहे, ओपन स्पेस आहे आणि अडीच एकर ही जागा कॉलेजसाठी दिलेली आहे. तर अतिशय सुंदर असा हा प्रोजेक्ट आहे, सोडू नका. या प्रोजेक्टसाठी लोकांनी खरंच खूप सुंदर असा प्रतिसाद दिला, त्यामुळे या ठिकाणी फार मोजके.